पाच पानाचा बाई विडा, पाच पानाचा बाई विडा, बरे काय मोती ग मोती गयाचे गोस, बरे काय मोती ग मोती गयाचे गोस. आधी पूजिते पूजिते गणेश, आधी पूजिते पूजिते गणेश. माडीवर माडी माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना लेली शेरवाली. जात्याच्या तोंडाल जात्याच्या तोंडाल चिकन सुपारी सुपारी बांधली, चिकन सुपारी सुपारी बांधली. नवरी हळद हळद लागली, नवरी हळद हळद लागली. माडीवर माडी माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना लेली शेरवाली. जात्याच्या तोंडाल जात्याच्या तोंडाल चिकन सुपाग सुपागरीचा डाऊ, चिकन सुपाग सुपागरीचा डाऊ. तेत पार काय बतीसाठी, तेत पार काय बतीसाठी, नवरे झाले ग झाले ग महादेऊ. मा माडीवर माडी माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना लेली शेरवाली. जात्या रे इसवरा जात्या रे इसवरा, पहिला मान मी मान मी तुला देते, पहिला मान मी मान मी तुला देते. ते तर तुझ्याकडून म्हणी, ते तर तुझ्याकडून म्हणी, मी तर हळद हळद दळून घेते. माडीवर माडी माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. जात्याला बाई हात जात्याला बाई हात, हात लावा काय सवासनी, हात लावा काय सवासनी. गाणे म्हणा ग म्हणा ग सऱ्या जणी, गाणे म्हणा ग म्हणा ग सऱ्या जणी. माडीवर माडी माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना लेली शेरवाली. आयानु बयानु आयानु बयानु, मी तर काय हातान हातान पालविते, मी ते काय हातान हातान पालविते. हळदी ग दिल ग लाविते. माडीवर माडी माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना लेली.